Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आम्ही गेलो होतो डीमार्टला आणि हा हा ब्लॉग आहे महाशिवरात्रीच्या दिवशी. आम्ही संध्याकाळी डीमार्टला गेलो होतो. तर मोजून चार ते पाचच गाड्या होत्या तिथं, म्हणजे कोणीच नव्हतं डीमार्टमध्ये. आणि मध्ये पण आम्ही गेलो ना तर मोजून तुम्हाला दहा ते पंधरा व्यक्ती दिसतील फक्त डीमार्टमध्ये. एवढं डीमार्ट खाली होतं आणि फर्स्ट टाईम आम्हाला डीमार्टमध्ये शॉपिंग करायला आणि फिरायला खूप आवडलं, कारण की खूप गर्दी असते ना तर आम्ही जातच नाही. आणि सॅटर्डे संडे स सॅटर्डेला जातो, सॅटर्डेला गर्दी थोडी कमी असते, संडेला गर्दी खूप जास्त असते. तर आम्ही लिफ्टने वरती आलो आणि ही आहे गुडची पावडर. तर हे मला म्हटले की चहा वगैरे तू पित असते तर तू साखर यूज नको करू, गुडची पावडर आहे ती, तर ती तू यूज कर. तर मी ती पावडर घेतलेली आहे, खूप छान चहा होतो. जर तुम्ही डीमार्टला जाणार तर एक वेळा तुम्ही ती पावडर नक्की घ्या. तर इथं आम्ही दक्षसाठी काही नवीन वस्तू बघत होतो. त्याला हे असं आम्ही काही पण नवीन नवीन घेऊन देतो कलरिंग वगैरे करायला, कारण की मुलांना टी व्ही मोबाईल देण्यापेक्षा आम्ही त्याला असंच काही नवीन ॲक्टिव्हिटी तो करत बसतो घरी, त्याच्यासाठी आम्ही हे सगळं बघत होतो. आणि कसं आहे माहिती आहे का, आत्ता मला जिम पण जॉईंट करायची आहे, तर त्याला आम्ही तिथं जिमला घेऊन जात आहोत. आणि तिथं एक मुलगी असते ना रिसेप्शनला, तिला तिथं बसवलेलं आहे त्यांनी. तर ती मुलगी जवळ हा खेळत बसतो, तर त्याला मी असंच छोटे छोटे ड्रॉइंग वगैरे करायसाठी घेऊन दिलेल्या आहेत. आणि जेव्हा पण आम्ही डीमार्टला येतो ना तेव्हा असं काहीच नवीन नवीन गोष्टी बघत असतो. आणि पर्सनली पन्नास ते सा शंभर टक्के लोकं डीमार्टमध्ये नुसतं टाइमपास करायलाच येतात, न वस्तू बघायला येतात. आम्हीसुद्धा असंच करतो. कोण कोण असं करतं नक्की कमेंट करून सांगा. आणि तो जो फॅन होता ना तो तीनशे साडेतीनशे रुपयाला होता तो. मी काय यांना घेऊ दिलेला नाही, पण खूप छान असा हवा देत होता. आणि आता गरमी खूप आहे ना, तर त्याच्यामुळे हे मला म्हणत होते मी घेतो म्हणून, पण मी यांना नाही सांगितलं. आणि ही छोटीशी पर्स होती, ही पण मला खूप आवडलेली आहे आणि किती क्यूट होती. पण हे मला म्हटलं घेऊन काय करते तू, काय लहान आहे का म्हणून. तर फक्त मी तुम्हाला दाखवायसाठी हे दाखवत आहे ब्लॉगमध्ये. तर हिची प्राईज होती दीडशे का दोनशे रुपये प्राईज होती. आणि हे जिमला वगैरे जातात ना त्यांच्यासाठी पाण्याची बॉटल इथं खूप स्टॉक आलेला होता. आणि अशाच काही नवीन गोष्टी येतात ना डीमार्टमध्ये, त्या मला बघायला खूप आवडतात. आणि ह्या ज्या काचेच्या बॉटल आहेत ना सगळ्यांच्या घरी असतील त्या बरण्या, मी खरंच सांगते मी खूप जणांच्या घरी त्या बरण्या पाहिलेल्या आहेत. आणि हे हँडवॉशचं बॉक्स होतं, तर हे पण खूप सुंदर होतं. तुम्हाला असं वाटत असेल की ते लाकडाचं आहे, तर नाही, ते प्लास्टिकचं होतं. आणि पन्नास ते नाही किती वन ट्वेंटी नाईन का असं काहीतरी चं होतं ते. त्याच्यानंतर महाशिवरात्री स्पेशल इथं त्यांनी श्रीखंड वगैरे आज ऑफर होती, महाशिवरात्री होती म्हणून खूप गोष्टींवर डिस्काउंट होता. आणि तुम्हाला सांगू आमच्या जवळपास एरियामध्ये आता Zudio star star Zudio open झालेला आहे ना, तर डीमार्टमध्ये काहीच गर्दी राहत नाही आणि त्या ज्या चप्पल होतात ना त्या मला पर्सनली खूप आवडलेल्या आहेत. मी त्या घेणार आहे साडेतीनशे रुपयाला. आणि हे बघा, हे काहीतरी युनिक होतं. मध्ये आहे ना मिरर होते आणि याला आपण किचन म्हणून पण यूज करू शकतो. जेव्हा आम्ही डीमार्टला जातो ना, असं कानाकोपऱ्यामधून वस्तू काढायच्या आणि बघायच्या, मला तर खूप आवडतं. तर ही जी पर्स आहे ती खूप दिवसापासून माझ्या मनात आहे आणि मी तिला घेणार आहे. दोनशे रुपयाला आहे, पण सध्या आता खूप शॉपिंग झालेली आहे आणि खर्च बी खूप झालेला आहे, म्हणून त्यांनी मला काही घेऊ दिलेली नाही. आणि पर्सनली मला आहे ना अशा घरातल्या होम डेकोरच्या वस्तू खूप आवडतात. फायनली बिलिंग केलं, थोडीफार काही वस्तू घेतल्या होत्या, दही वगैरे, लस्सी असं. आणि आम्ही आता घरी जायला निघालो. आठ साडेआठ वाजलेले होते, खूप लेट झालेलं होतं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. असेच नवीन ब्लॉग आणि नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you tomorrow.